बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुचर्चित आणि लक्षवेधी ठरलेला लासूर गट. या लासूर गटामध्ये नानाविध प्रकारच्या घडामोडी सध्या सुरू आहेत. राजकीय वारं आणि उलथापालथ गतिमानतेने होते आहेत. परंतु अशा स्थितीमध्ये जे शिवसेना आहेत, खरी शिवसेना कुणाची हा एक वाद येतोय आणि खरा शिवसैनिक कोण हाही वाद समोर येतोय. प्रामुख्यानं तिरंगी होत असलेल्या या लढतीमध्ये तीन ठिकाणचे तीन उमेदवार उभे आहेत. त्यातच आता शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या वतीनं संगीताताई सुभाष तांबे या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत जिल्हा परिषद सदस्य होण्यासाठी. तर राहुल शेळके आणि अर्चना शेलार या पंचायत समिती पालखेडगण आणि लासूर गणातून उभे आहेत. परंतु या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी आज आपल्या बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये सहभागी झाले आहेत शिवराई गावचे शिवसैनिक संभाजी डुकरे. खूप खूप स्वागत तुमचं. यापूर्वी अशा परिस्थिती कधी पाहायला मिळाल्या नाही की एका एका पक्षाची दोन दोन विभागण्या होतील आणि अशातच मग तर्कवितर्क लावले जात आहेत, आरोप प्रत्यारोप सुद्धा होत आहे. आता जे उमेदवार आहेत हे शिवसेनेचे नाहीत, ऐनवेळी काँग्रेसकडून यांना उमेदवारी दिली, अशा पद्धतीचे आरोप त्यांच्यावरती होत आहेत. मग खरी शिवसेना कोणाची आणि शिवसैनिक, निष्ठावान शिवसैनिक जे आहेत तर ते कोणाच्या बाजूने आहेत, काय सांगा?
निष्ठावान शिवसैनिक आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांच्यासोबत आहे. तुम्ही जर बघितलं तर निष्ठावान शिवसैनिकामध्ये खरं वारसदार या वैजापूर तालुक्यामध्ये शिवसेनेचे वारसदार बोरनारे सर आहे. सतत वाणी साहेबासोबत कायम आम्ही बघतो. मी लहानपणापासून शिवसैनिक आहे. सतत सर आमदार नव्हते, शाखा प्रमुख असन मला वाटतं, सरपंच असन, तेव्हापासून सर आमदार वाणी साहेबासोबत आहे. आणि खरे वारसदार तुम्हाला जर सांगायचं झालं तर सांगतो, खरे शिवसेनेचे वारसदार आणि वाणी साहेबाचे राजकीय वारसदार जर तालुक्यात जर विचार केला आणि मतदारांनी जर विचार केला, सर्वांना काही माहिती आहे सर्वांना, मी सांगतो तुम्हाला, खरे वारसदार वैजापूर तालुक्याचे आमदार वाणी साहेब आहे. वाणी साहेबाचे राजकीय वारसदार. वाणी साहेबाची मुलं कुठं असो आपण त्यांना दोष अजिबात देत नाही. मुलांचा आता त्यांचं त्यांचं वैयक्तिक प्रश्न आहे. पण खरोखर जर राजकीय वारसदार असन तालुक्यामध्ये तर बोरनारे सर. बोरनारे सरांनी शेवटच्या श्वासापर्यंत वाणी साहेबाला साथ दिलेली. कोणताही विलक्षण असू द्या, सर वाणी साहेबासोबत आम्ही बघितले. मी शाखा प्रमुख होतो, मी एक वेळेस ग्रामपंचायत सदस्य पण राहिलेलो आहे. मी या तालुक्यात सर्व घडामोडी बघितलं आहे. मी अजून धनुष्यबाण सोडून कुठंच गेलेलो नाही.
किती वर्ष झाले राजकारण?
मी जसं म्हणजे माझा राजकारणात म्हणजे मतदानाचा अधिकार आला मला 18 वर्षापासून, तसं मी धनुष्यबाण सोबत आहे आणि वाणी साहेबासोबत होतो.
वा.
तुम्हाला सांगतो एक किस्सा, वाणी साहेब आमदार म्हणजे नव्हते आणि कोण होतं आमदार? बोरणारे सर होते. बोरणारे सर स्टेजवर बसेल होते आणि माझ्या हातात सूत्रसंचालनाचं माईक होता. तर मी स्टेजवर कोणाचं आमदार म्हणून नाव घ्यायला पाहिजे? बोरणारे सरांचं. पण माझ्या चुकून कोणाचं नाव निघलं, मी म्हणलो आमदार वाणी साहेब असे. अन स्टेजवर कोण? बोरणारे सर आणि स्वतः आमदार बोरणारे सर. बघा, म्हणजे आमच्या इतकं पाठ होईल होतं आमदार वाणी साहेब.
ते मनामध्ये
मनामध्ये असं फिट्ट होतं. म्हणजे आम्ही खरे वाजदार आहे, आम्ही रक्त रक्त आमचं वालं वाणी साहेबासोबत होतं. आणि बोरणारे सर सुद्धा इतके पक्के होते. आम्ही बघितलं हे वाणी साहेब कितक्या वेळेस बोरणारे सरना काय बोलले असन, पण कधीच बोरणारे सर वाणी साहेबाला सोडून कधीच गेले नाही, कधीच नाही, कुठंच नाही. इतकं.
मग ते सुभाष तांबे आणि राहुल शेळके प्रामुख्यानं पालखेड गणामध्ये आहेत. जिल्हा परिषदला संगीताताई सुभाष तांबे आहेत. तर खऱ्या अर्थानं ते उमेदवारीसाठी पात्र आहेत का तुमच्या शिवसैनिकांच्या नजरेतून?
हो, तुम्हाला काय सांगायला पाहिजे, सुभाष काका म्हणजे सौ संगीता सुभाष तांबे, हा सुभाष तांबे काका असे माणूस आहे. आता आम्ही बऱ्याच दिवसापासून म्हणजे या सगळे दोन समोरचे जे उमेदवार आहे ना, यांच्यासोबत बी मी होतो प्रचारला आणि सुभाष काका आणि राहुल सोबत बी आहे. पहिलं वातावरण मला माहिती, पहिल्या त्यांच्या संघ मी ते जे गोळवाडीचे उमेदवार आहे यांच्या मी काउंटिंगला, पंचायत समितीच्या काउंटिंगला, जिल्हा परिषदच्या काउंटिंगला मी स्वतः राहायचो. तेव्हा इतका मी त्यांचा घट्ट ते होतो, म्हणजे कार्यकर्ता होतो. आणि आमच्या गावचे जे उमेदवार जिल्हा परिषद त्यांच्यासोबत तर 25 वर्षापासून मी त्यांच्या कायम झेंडा माझा अन्नाचा झेंडा वगैरे पक्का धरणारा माणूस म्हणजे शिवराईमध्ये मी एकटाच होतो. त्यांचं बी बघितलेलं आहे आणि सुभाष काकांचं आता बघतो आणि राहुल शेळकेचं इतकं वातावरण आणि असं जबरदस्त आहे. हे तालुक्यामध्ये एक नंबरची लीड घेऊन येणार दोन्ही उमेदवार आहे, एक नंबरची.
क्या बात.
नाही आली तर मी या शिवसेनेचा विभाग प्रमुख आहे, या विभाग प्रमुख पदाचा राजीनामा देईन.
<laughs> क्या बात आहे. प्रामुख्यानं कुठल्या महत्वाच्या गोष्टी अशा आहेत काका ज्या या उमेदवारांसाठी फायद्याच्या ठरणार आहेत किंवा त्यांच्यासाठी त्या अनुकूलता देणार आहेत?
या उमेदवारांसाठी एवढा त्यांचा वाला बॉस म्हणजे नेता, नेता एवढा भक्कम आहे तालुक्यात, असा नेता कोणी सांगा ना तुम्ही. एवढे कामं केले, लिफ्ट माफ केलं, गावागावात रोड आहे. लोक होऊन म्हणतात, अहो आम्हाला जो मान आहे ना आज तुम्हाला सांगतो, केवळ बोलणाऱ्या सरामुळे आहे. मी असं गावात जर फिरायला जर लागलो तर सर लोक काय लहान लहान पोरं म्हणते आमदार आली, आमदार आली, कोण आले? बोरणारे सर आली. मी काय बोरणारे सर आहे का? म्हणजे त्यांचा कार्यकर्ता आहे, पण केवळ मान आम्हाला कशामुळे आहे? बोरणारे सरामुळे आहे. म्हणजे आम्ही काही एवढं चांगलं नाही, आमचा नेता चांगला आहे म्हणून आम्हाला मान आहे. लहान मुलं म्हणतात, अहो एवढे एवढे मुलं म्हणतात बोरणारे सर. आणि आता जर एखाद्या रस्त्यानं आमचा एक नातू आहे छोटासा, तो 2.5-3 वर्षाचा असन. आता आम्ही जर रस्त्यानं चाललो मोटरसायकल, आम्ही नवरा बायको आणि मुलगा आमच्यासोबत राहतो काही, तर रस्ता समजा खराब जर लागला कुठं, तर तो काय म्हणतो, तो 3 वर्षाचा मुलगा म्हणतो आता बोरणार सरला सांगावं लागेल ना रस्ता करायचा. आणि चांगला जर भारी रोड लागला कुठं, तो तो काय म्हणतो, काका काका यो सर यो रोड आहे ना बोरणारे सरनं करेल. एवढं एवढं पोरग 3 वर्षाचं पोरग म्हणतं, आणि मग हे तालुक्यात लोक काय येडे आहे का? हं?
आता मतदारसंघामध्ये लासूर गट जो आहे तो प्रामुख्यानं हा मतदारसंघ यांच्यासाठी अनुकूल आहे असं तुमचं म्हणणं आहे, शिवसेनेसाठी अनुकूल आहे. परंतु या लासूर मतदारसंघामध्ये कुठली महत्वाची कामं झाली ज्या कामांना अनुसरून लोक त्यांना मतदान करतील?
या लासूर मतदारसंघात एवढं मोठं लिफ्ट्याचं कर्ज होतं काही वर्षापासून. प्रत्येक वेळेस इलेक्शन आले का कोणताही पुढारी काय म्हणायचा, आम्ही रामकृष्ण गोदावरीचं कर्ज माफ करू. माफ झालं तरी लोकांना विश्वास म्हणजे मागच्या विधानसभेच्या टायमाला पाहिलं लोकांनी, हे काय प्रत्येक वेळेस चाटा मारते चाटा मिळतं.
खात्री होईना.
आता प्रत्यक्ष माफ झालं ना हो, हे एवढं मोठं कर्ज माफ झालं, गावोगाव रोड झाले, हे पूर्ण या दोन्ही उमेदवाराला सरांचा फायदा होणार आहे, आमदार साहेबांचा.
बरोबर.
आणि हे उमेदवार स्वतः बिले चांगले हो. राहुल तर तुम्हाला सांगतो, मी प्रत्येक इलेक्शनला बघतो, राहुल तर असा आहे प्रत्येक गावात गेला तर त्याला लहान लहान पोरं, मोठमोठे 18 वर्षावरील पोरं, इतके मित्र आहे आमच्या गावातले, आम्हाला माहीत नाही त्याच्या ओळखीचे, त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये. सुभाष काकाचं तर नातं गोतं काय, सुभाष काकाचं तर नादच करायचं नाही कोणा, म्हणजे मी मागच्या अनुभवून सांगतो बरं का. एवढं भारी आहे वातावरण.
नाही नाही, मागच्या वेळेला काँग्रेसकडून त्यांची उमेदवारी होती मला वाटतं. आता या वेळेला सरांसोबत त्यांनी काम केलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे अगदी निसटता पराभव झाला मागच्या वेळेस सुभाष काकांचा. आता तर तुम्ही सगळी मंडळी त्यांच्यासोबत आहेत, तर एकंदरीत चित्र काय होईल?
अहो ते रामकृष्ण बाबा सोबत कायम राहिलेला माणूस आहे, ते काही अवधान झालं असेल, ते समोर समोर आले असेल, पण आता रामकृष्ण बाबांचे मागचे मतदार आहे सुभाष काकालाच मानणारे माणसं आहे ते पूर्ण टोटल.
बरोबर.
म्हणजे आमच्या सर्कलमध्ये आम्हाला माहिती ना, आम्ही त्या पहिल्या उमेदवारासोबत फिरलो, यांच्यासोबत फिरलो, ते बघतोय आम्ही वातावरण. रामकृष्ण आदरणीय रामकृष्ण बाबांना मानणारे जेवढे जे मतदार आहे पूर्ण काकांसोबत आम्हाला दिसत आहे, आम्ही बघतो, म्हणून त्यांना हे त्याचा फायदा होणार, 100% होणार.
तुम्हाला विश्वास वाटतो की लोक खरोखरच या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन भूलथापांना बळी न पडता तुमच्या आवडत्या उमेदवारांना संधी देतील?
100%. हे दोन्ही उमेदवार इतके प्रचंड मताने विजयी येतील याचा नादच करायचं नाही तालुक्यात. मी सांगितलं ना, मी जर राजीनामा देऊन टाकीन बाई यांना जर कमी मतदान भेटलं तर. इतकं जबरदस्त यांचं दोघांचं वातावरण आहे आणि ते स्वतःच राहुल तर इतके काम आहे प्रत्येक गावात आहे. ते पालखेडमध्ये तर काही विषयच नाही, नादच करायचा नाही त्याचा कोणीच. प्रत्येक गावामध्ये त्याचं काम आहे, कोणतंही काम आहे असं पंचायत समिती.
आता एक सभा झाली, त्या सभेमध्ये 91 गाडीचा उल्लेख केला आमदार साहेबांनी की गाड्यांवरून माणसांची ओळख होते, तर म्हणजे 91 दिसली की प्रत्येक ठिकाणी ती फिरते असं सरांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे ना, सरांचं बरोबर आहे ना, कारण 91 गाडी आहे सुभाष काका तांबेंची, ते आम्ही प्रत्येक लग्नात पाहतो, कुठे पाहतो, दुःख सुखात सुभाष काका काहीच पद नव्हतं हो त्यांच्याकडं, तरी ते कायम कायम सुभाष काका कुठे बी आम्हाला दिसतात. सुभाष काकाचं काम म्हणजे एकदम जबरदस्त आहे. आम्ही पहिल्या उमेदवारांसोबत राहिलो, आता काकासोबत आहे बी. काकांचं काम म्हणजे एकदम भारी आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी एक जुने शिवसैनिक ज्यांचा राजकीय जन्म शिवसेनेत झाला आणि आजपर्यंत ते धनुष्यबाणाला अनुसरून काम करतायत, अनेक गोष्टी संभाजी काका यांनी व्यक्त केलेल्या आहेत की खरा राजकीय वारसा जो आहे त्या राजकीय वारसाचे हक्कदार ज्या शिवसेनेत आम्ही आत्ता आहोत त्या शिवसेनेमध्येच आम्ही त्या राजकीय वारसाचे हक्कदार आहोत आणि आम्ही खरे शिवसैनिक, निष्ठावान शिवसैनिक हे रमेश बोरनारे आमदार जे आहेत यांच्यासोबत आहोत. सुभाष तांबे असेल, त्यानंतर राहुल शेळके असेल, अर्चना शेलार असेल, या उमेदवारांसोबत आम्ही असल्याची भावना या ठिकाणी संभाजी काका डुकरे यांनी व्यक्त केलेली आहेत. आणि दुसरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर विजयामध्ये काटकसर झाली तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईल असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलं. इतका प्रचंड आत्मविश्वास त्यांना आहे. आपल्याला या लासूर गटामध्ये होत असलेल्या घडामोडींबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.